हाय हॅलो नमस्कार, मी आरती अगदी मनापासून स्वागत करते आपलं आरती या खरात चॅनलवरती. तर कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथे चालू आहे गणपती बाप्पांची आरती. तर आता काहीच दिवस राहिलेले आहे गणपती बाप्पांना. तर मुलं शाळेत जाण्याच्या अगोदर चला म्हणलं आरती करून घेऊया, कारण सकाळी सकाळीच आम्ही आरती करत असतो.
जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती.
त्यानंतर बनवला मी प्रसादासाठी शिरा, की छान मस्त असा ड्रायफ्रूट वगैरे टाकून आणि इथे रवा वगैरे छान असा भाजून घेतलेला आहे खरपूस. आणि मस्त आता त्याच्यामध्ये उकळतं दूध जे आहे ना ते टाकणार आहे आणि मस्त असं गरमागरम शिरा जो आहे ना तो तयार होतो. खूप छान लागतो. फक्त दुधाचा शिरा करून बघायचा, खूपच भारी लागतो आणि आरोहीला पण खूप आवडतो. त्यामुळे मग चला मला इथं शिरा पण तयार झालेला आहे आणि आता मुलांना पण नाश्त्याला देते, कारण सकाळची वेळ होती आणि सर्वांचं मॉर्निंग रुटीन हे थोडंफार सेमच राहतं. काही टायमाला जे आहे ना ते वेगळं होत असतं, तर काही कामे वगैरे वेगवेगळे राहतात, पण सर्व जसं म्हणलं की मॉर्निंग रुटीन हे ना सर्वांचं सेमच असतं. आणि सकाळची घाई गडबड म्हणलं की खूपच वेळ होतो. आणि त्यानंतर मग मुलांचं आवरून घेतलं, मुलांचे टिफिन वगैरे भरले आणि मुलांना शाळेत जे आहे ना सोडून आलेले आहे, कारण मुलांना शाळेत सोडवण्यासाठी जावं लागतं. त्यानंतर आल्याच्यानंतर मग सर्व बाकीचे कामं जे राहते ना ते करत असते. तर इथं बघू शकता शिरा वगैरे केलेला होता, तर पॅकेट फोडलेलं होतं, तर ते तसंच ओट्यावरती होतं आणि ओटा पण क्लीन करून नव्हता झाला, त्यामुळे मग इथं ओटा पण क्लीन करणं चालू आहे. कारण मग नंतर खूप ओट्यावरती जो गर्दा असतो ना तो दिसल्यावर मग व्यवस्थित असं ओटा दिसतच नाही, त्यामुळं आधी मुलांना सोडून आले आणि त्यानंतर सर्व जे कामं आहे ना तर करत असते, कारण सकाळी सकाळी एवढे कामं काही उरकतच नाही. त्यामुळे तर इथं चालू आहे पण सर्व क्लिनिंग, कचरा वगैरे जे आहे ना तो ओट्यावरचा तो सर्व क्लीन करून घेतला आणि चांगला असं जे की कोरडा वगैरे कचरा आपण स्वयंपाक बनवतो आणि मग तोच थोडंफार सांडत असतं खाली, तर ते झटकून घेते म्हणलं आणि नंतर मग ओल्या कपड्याने व्यवस्थित असं पुसून घेते. तर इथं गॅसवरती पण सांडलेलं होतं, जे की मी आता शिरा वगैरे बनवला आणि मुलांचा टिफिन पण तयार केलेला आहे. त्यामुळे मग गॅस पण खराब झालेला होता आणि तो पण आता नीटनेटका करून घेते आणि थोड्या वेळाने परत दुपारी स्वयंपाक आहे ना तो बनवावा लागतो, तर दुपारीच मग ओटा वगैरे जो आहे ना तो स्वच्छ धुवून घेते. आता सध्या फक्त पुसून घेत आहे. तर इथं पुसून वगैरे झाला आणि ओल्या कापडाने एकदा पुसून घेणार आहे, कारण आपण किचन ओट्यावरती जे आहे ना तर भरपूर असे कामं होतच असतात आपले. तर इथं ओला कपडा केला आणि आता स्वच्छ असं करून घेते. तर इतक्या दिवस व्हिडिओ का येत नव्हते, तर इतक्या दिवस व्हिडिओ येण्याचं कारण एकच, <coughs> घरी ना गणपती गौराई असतात, तर गौराई असल्यामुळे तर तुम्हाला तर माहितीच आहे, गौराई असली की खूप सारे कामं राहतात. आणि आता तर गौराईंचं विसर्जन झालं, पण खूप असं म्हणजे घर आहे ना एकदम असं मोकळं मोकळं झालं, खूप म्हणजे करमतच नाही. 2-3 दिवस जी लगबग होती ना ते भरपूर होती आणि गौराया आले की आपल्या घरात पण एक प्रसन्नताच राहते. तर आता जे आहे ना तर परवा दिवशी गौराया गेल्या तर करमतच नव्हतं आणि त्यामुळे व्हिडिओ काही बनवणंच झाले नाही. तर म्हणलं होतं तुमच्यासोबत छोटा का होईना शेअर करा, पण मला टाईमच भेटला नाही की व्हिडिओ शूट करणं आणि तुमच्यासोबत अपलोड करणं यूट्यूबवरती, त्यामुळे नाही झाला. फक्त आपला गौराई आगमनाचा व्हिडिओ जो आहे ना तो आलेला आहे. त्यानंतर मग गौराई जेवतात, त्याच्या दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी विसर्जन होतं त्या दिवशीचे व्हिडिओ काही आलेच नाही, कारण माझ्याकडून ते शूट करणंच झाले नाही, त्यामुळे सॉरी. आता पुढच्या वर्षी बघूया. <laughs> तर पुढच्या वर्षी मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आता गणपती बाप्पा आहे तर गणपती बाप्पाचे व्हिडिओ तुम्हाला येत जाते. तर इथं <coughs> ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि जे की भांडे वगैरे जे आहे ना खरकटे पडलेले होते घासायचे, तर इथं भांडे वगैरे जे आहे ना ते घासणं चालू आहे. तर इथं भांडे वगैरे घासणं चालू आहे, कारण सर्व जे ओटा जो क्लीन केला आणि भांडे जर तसेच बेसिंगमध्ये जर असले ना खूप अस्तव्यस्त ओटा दिसतो, त्यामुळे चला म्हणलं आधी भांडे वगैरे जे आहे ना ते घासून घेते आणि नंतर मग कपडे वगैरे जे आहे ना ते धुवून घेते. आणि गौराई गेल्या तर अजिबात असं मन लागत नाही आहे घरामध्ये, खूपच असं मोकळं मोकळं वाटतं, कारण त्यांचं माहेर जे आहे ना तर 3च दिवसाचं असतं आणि आपल्याला पण उत्साह येतो गौरायांचं करण्यासाठी. तर तसंच काही झालं होतं आणि अजिबात टाईम नव्हता की व्हिडिओ बनवण्यासाठी, त्यामुळे काही व्हिडिओ शूट करणंच झाले नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. तर इथं चालू आहे पण माझे सकाळचे जे कामे राहतात ना ते चालू आहे. तर डबा वगैरे क्लीन करून घेते, कारण फराळ वगैरे बनवलेले होते ना तर डब्यामध्ये ठेवलेले होते. तर फराळाचा व्हिडिओ जो आहे ना तो शूट केलेला आहे, तर तुम्हाला जर बघायचा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तो तुमच्यासोबत मी शेअर करेन की मी गौराईंसाठी फराळ बनवलं होतं, पण तो काही एडिटिंग करून तुमच्यासोबत अपलोड करणं झालाच नाही. तर बघू आता तुम्ही जर म्हणलात मला बघायचं आहे तुम्हाला तर नक्की सांगा मला, मी तो नक्कीच अपलोड करेन. आणि त्यानंतर मग फिल्टरचं पाणी वगैरे संपलेलं होतं, त्यामुळे मग पिन वगैरे लावून घेतली आणि फिल्टरचं पाणी जे आहे ना ते चालू करते, कारण वायर वगैरे जे आहे ना तर चक्रीमध्ये खूप मोठं वायर राहतं, तर इथं खिळ्याला वगैरे अटकून दिलेलं आहे. आणि वायर थोडंसं लहान करून घेते, कारण खूप मोठं झालं होतं आणि इतकं मोठं म्हणल्यावरती ते एकदम खाली येत असतं, त्यामुळे मग इथं कमी करते आणि फिल्टरचं पाणी जे आहे ना ते लावून देते, कारण फिल्टर पण आता संपलेलं आहे पाण्याचं ॲक्वा, कारण सकाळी सकाळी बाटल्या वगैरे भरणं हे करणं तर भरपूर पाणी मग हे होऊन जातं, तर तिघंजणं जातात त्यामुळे 3 बाटल्या राहतात भरायच्या. आणि त्यानंतर मग फ्रीजवरचं जे आहे ना ते सर्व आवरून घ्यायचं होतं, कारण तिथं पण खूप सारा असा पसारा झाला होता. तर 2-3 दिवस काही असं लक्ष देणं झालं नाही, त्यामुळे मग पसारा भरपूर झालेला आहे. तसं तर घर आता आवरायचंच आहे, तर इथून पुढे आपले जे व्हिडिओ आहे ना ते रेग्युलर येण्याचा प्रयत्न करणार आहे टाकण्याचा.
तर तुम्हाला पण सांगा की आवडतात की नाही व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये, जेणेकरून मी रोज व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि आपले मोठे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ हे पण येण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण शॉर्ट व्हिडिओ जे आपले रोज येत होते ते पण खूप दिवस झाले आता आलेलेच नाही आहे. त्यामुळे तरी इथं सर्व जे आहे ना तर क्लीन करून घेणं चालू आहे, जे की डीप क्लिनिंग आहे, कारण फ्रीजवरती खूप सारी धूळ येतच असते. त्यामुळे चला म्हणलं आता सर्वीकडं धूळ वगैरे जे आहे ना घरामध्ये येत असते, कारण खाली राहिल्यामुळं जी की धूळ वगैरे जे आहे ना ती घरामध्ये उडत असते. तर इथं क्लिनिंग करून घेते. तर इथे चालू आहे फ्रीजची क्लिनिंग, जेणेकरून खूप घरामध्ये धूळ येत असते आणि फ्रीज जे आहे ना ते धुळीने खराब झालं होतं आणि अस्तव्यस्त फ्रीजवरचा पसारा पण खूप अस्तव्यस्त झालेला होता, म्हणून स्वच्छ करते. तर इथे फ्रीज जे आहे ना तर समोर पण क्लीन करत आहे, कारण आपण स्वयंपाक वगैरे बनवतो आणि काही वस्तू घ्यायला गेलो की तोच हात आपला फ्रीजला पण लागत असतो. तर इथं फ्रीज वगैरे क्लीन करून झालं आणि जे काही फ्रीजवरती जो काही पसारा होता तो स्वच्छ करून घेतला. आणि फळं वगैरे जे आहे ना तर जे की आपल्याला रोजचे फळं लागतात खाण्यासाठी ते फळं फ्रीजवरती ठेवून दिलेले आहे आणि एक बडीशेपची बरणी ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आले समोरच्या रूममध्ये, जे की आपला बेड वगैरे जो राहतो ना तो अस्तव्यस्त झालेला होता. तर सकाळी काही एवढं आवरणच झालं नाही, त्यामुळे म्हणलं आता हे करून घ्यावं, कारण आपला बेड जर स्वच्छ दिसला की सर्व घर जे आहे ना ते नीटनेटकं आणि व्यवस्थित असं दिसतं. तर सर्वात आधी जे आहे ना तर उठल्या उठल्या बेड वगैरे जे आहे ना ते क्लीन केले जातात. तर आज काही शक्य झालं नाही, त्यामुळे नंतर मग म्हणलं चला आता आवरून घ्यावा. तर इथं बेडशीट वगैरे जे आहे ना तर सर्व व्यवस्थित करून घेते, जेणेकरून छान दिसन आणि व्यवस्थित पण वाटन. तर इथं बेडशीट वगैरे का क्लीन करते. तर इथं बेडशीट वगैरे जे आहे ना ते व्यवस्थित असं सेट करून घेते, जेणेकरून गादीवरती व्यवस्थित दिसेल.
तर चला आता हे बेडशीट वगैरे जे आहे ना तर व्यवस्थित केलं आणि झटकून वगैरे घेते, कारण आपलं घर जे आहे ना तर बेड वगैरे जर व्यवस्थित असला तर घर स्वच्छ दिसतं आणि आपल्याला बघायला पण छान वाटतं. तर जेणेकरून मस्त असं बेड आहे ना तो व्यवस्थित केला करते. आणि व्हिडिओ कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले इथून पुढे जे आहे व्हिडिओ जे येणार आहे तर शॉर्ट पण येतील आणि डेली रुटीनचे पण व्हिडिओ येणार आहे, तर नक्की कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघत चला, जेणेकरून मला पण छान वाटेल आणि तुमच्या कमेंट वाचून पण खूप छान वाटतं. त्यामुळे तुम्ही कमेंट पण करत चला आणि हेल्दी राहा, मस्त राहा आणि आपले कॉमेडी ब्लॉग जे आहे ना ते पण बघत राहा. Bye friend, take care. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.